न्यू चानल। माता रमाई त्यागाचे प्रतीक आहे असे प्रतिपादन यानंद थेर यांनी केले आहे माता रमाई या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुवेद पत्नी माता रमाईच्या त्यागामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वातील अद्वितीय व्यक्तिमत्व तथा भारतीय घटनेचे शिल्पकार होऊ शकले त्यामुळे माता रमाई चे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील असेम त्यागाचे प्रतीक होते असे प्रतिपादन भिकुपायानंद तेरो यांनी केले आहे माता रमाई आंबेडकर यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात बाबासाहेबांच्या कार्याला पाठिंबा देण्यासाठी अनेक कष्ट आणि त्याग सहन केला गरिबी अपार दुःखाचा सामना करत त्यांनी बाबासाहेबांना त्यांच्या दह्यात पूर्ण साथ दिली त्यांच्या या त्यागामुळेच बाबासाहेब समाजासाठी संपूर्ण झोपून देऊ शकले असे आपल्या मार्गदर्शनात त्यांनी सांगितले त्यागमूर्ती मातारमाई यांची एकशे सत्तावीसशी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे साजरी करण्यात आली यावेळी प्राचार्य डॉक्टर संजय गवई भारतीय बौद्ध महासभेचे लातूर जिल्हा अध्यक्ष एम एम बलांडे प्राध्यापक विश्वनाथ आल्टे यांनीही आपले मनोगत यावेळी व्यक्त केले या प्रसंगी भिक्खू पयानंद तेरू यांनी मार्गदर्शन करून सर्वांना मातारामाई यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या या प्रसंगी विजय चौधरी अनिरुद्ध बनसोड राहुल शाक्यमुनी शिवाजी सोनकांबळे कुमार सोनकांबळे सुधाकर कांबळे विक्रम शिरसाट रवी गायकवाड विनय जागते उदय सोनोनी ज्योतिराम लामतुरे नील धावरे निलेश बनसोडे विशाल भावळे मिलिंद धावरे बालिका जोगदंड शकुंतला नेत्रगावकर गावक, नेत्र नेत्रगावकर बेबीताई कांबळे कविता धावरे त्रिशाल आगोरके अस्मिता शाक्यमने अनुसया कांबळे सुमन उडानशिवे पंचशिला भडके शारदा लामथोरे सह धम्म सेवक ग्रुप व भारतीय महासभेचे सर्व सदस्य पदाधिकारी उपासक उपासिकांसाठी पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भीमक्रांती न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी रमाईचा त्याग आपण सर्वजण आठवतो रमाईचा त्याग रमाईचं जीवन हे कष्टाचं अतिशय शोषित पद्धतीचं होतं रमाई झिजली नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये कदाचित दिसले नसते आणि म्हणून एक महापुरुष एक महामानव याला उभं करण्यामध्ये त्यांची पत्नी म्हणून त्यांची अर्धांगिनी म्हणून माता रमाईचा म्हणजे पूर्ण वाटा आहे असं या ठिकाणी मी समजतो आणि माता रमाईचा त्या आच्या नवपिढीतील महिला तरुणी यांनी समोर ठेवून आपल्या जीवनामध्ये आपल्या संसारामध्ये माता रमाई ती व्यवहारातून म्हणजे जिवंत ठेवली पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगून आपण सर्वजण माता रमाईला त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं विनम्र असं कोटी कोटी वंदन करूया या निमित्तानं रमाई जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष एम एम बलांडे गुरुजी आहेत प्राचार्य डॉक्टर संजय गवई सर आहेत सर्वच आमचे विल म्हणजे विश्वनाथ आलटे आहेत आमचे सुधाकर कांबळे आहेत कुमार सोनकांबळे जी आहेत उदय सोनवणे मिलिंद धावारे ज्योतिराम कांबळे अशोकजी कांबळे सिरसाट सर विशाल वावळे निलेश बनसोडे चौधरी राहुल शाक्यमुनी महिला मंडळाच्या आमच्या सर्व ज्योतिराम म्हणजे लांबतुरे आई त्याच्यानंतर आमच्या उडानशिवाई नेत्रगावकर आई कराई, बेबी आई सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वांचे सर्वांना मी या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि रमाईला विनम्र असं कोटी कोटी वंदन करतो धन्यवाद तथागत भगवान बुद्ध विश्वमानव भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून या समाजामध्ये असलेल्या ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहे त्याच्यावर आघात करणाऱ्या तुम्हा सर्वांच्या माता माता रमाई या तीन महापुरुषांना मी सर्वप्रथम विनम्रपणे वंदन करतो आजच्या या शुभ दिनी माता रमाईच्या जयंतीनिमित्त आपण आंबेडकर पार्कवर एकत्रित झालेलो आहोत आदरणीय भंतीजी आपल्याला आताच बुद्धवंदनेच्या माध्यमातून बुद्धाचा जो धम्म आहे तो आपण कसा आचरणात आणला पाहिजे या संदर्भामध्ये त्यांनी आताच आपल्याला उपदेश केलेला आहे साहेबांना खर तर माता रमाईकडे लक्ष देण्यासाठी फारसा वेळ नव्हता माता रमाई नेहमी म्हणायचा की बाबासाहेब अशा कुठल्या पुस्तकात लिहिलं नाही का की आपल्या पत्नीची आपण काळजी घेतली पाहिजे तेव्हा बाबासाहेब निश्किलपणे माता रमाईला म्हणायचे माता रमाई या समाजाला लागलेल्या सगळ्या आजारावर किंवा तुला असलेल्या आजारावर असंख्य डॉक्टर या समाजामध्ये आहे पण माझ्या दलित समाजाला लागलेला जो सामाजिक कलंक आहे याचा एकच डॉक्टर आहे आणि तो म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि म्हणून रामजी आंबेडकरांचा हा जो मुलगा आहे किंवा हा सुपुत्र आहे त्यांनी विश्वामध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं आहे माझी नम्र विनंती आपल्याला आहे जेव्हा जेव्हा आताच भिक्को पयानंद थेरो हे सातत्यानं आपल्याला मार्गदर्शन करताय धम्म देशना देत आहे तर आपण आता या सगळ्या सोबत थोडं कृतिशील कसं होता येईल धम्मा हा आचरणामध्ये आपल्याला कसा आणता येईल आचरण करणं तसं धम्माचं फार कठीण नाही आहे छोट्या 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 गोष्टीने जर आपण त्या आचरणाच्या मार्गाकडे गे, गेलात तर मला वाटतं आदरणीय बंतीजींना आणि बौद्ध भिक्कू महासंघाला महासभेला एक इतर सर्व संघटनेला त्याचा हर्ष होईल आज माता रमाईच्या पायावर मी माझ मस्तक ठेवतो हो आणि विनम्रपणे माता रमाईला जयंतीनिमित्त अभिवादन करतो धन्यवाद सप्रेम जयबीन विश्ववंत निमहाकर त्यागत भगवान बुद्ध सोप परम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभा ईश्वरवंदनी महाकरुणी तथागत भगवान बुद्ध बोधी स्वतः परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभा तथा भिक्खू संघ त्याला विनम्रपणे अभिवाद करते एक प्रसंग छोटासा सांगतो सांगतो रमाई म्हणजे आई वडिलांचं कर्तव्य आणि मुलांचं कर्तव्य आहे या संदर्भामध्ये ही माता रमाई एका शेजाऱ्यांच्या घरी गेली आईची सेवा केली आई आजारी पडली होती पुन्हा पुन्हा रमाई छोटी येते मला मदत करते म्हणून त्या आईने काय केली की आपल्या उशाला ठेवलेल्या मधून एक रुपया कालम तिच्या हातात ठेवले की जा केलीस तू आनंद झाला छोट होतो तो बा पैशाने मी आईला दाखवले म्हणजे बा हे कुठून आणली तर त्यांनी सांगितलं की हे पैसे आजीने दिलेत मला काम केल्याबद्दल तर आईने त्यांना उपदेश केला की नाही बेटा पैसे घेऊन कुणाचं काम करायचं नसतं कारण पैसे घेतल्यानंतर लालच निर्माण होते आणि ही लालच माणसाला संपवते याच्यामध्येच खऱ्या अर्थानं आई आणि वडील पेशा असावेत तर रमाईला जे वडील भेटले कशा वडील आपल्यामध्ये निर्माण झाले पाहिजेत आमच्यामध्ये बाबासाहेब निर्माण झाले पाहिजेत आमच्यामध्ये खऱ्या अर्थानं माता रमाई निर्माण झाली पाहिजेत आणि त्याच असा तो आमचा संघ आणि आमची धम्मसंस्था ही सतत आम्ही सतत कार्यरत असते या प्रसंगी जास्त काही बोलत नाही आदरणीय भंते आदरणीय प्राचार्य गवी साहेब आमच्या धम्म संस्थेचे आमचे सर्व मित्र बौद्ध उपासक उपासिका सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी अभिवादनासाठी आले त्यांच्या प्रती मी माझ्या धम्मसंतच्या वतीनं परत एकदा मंगल कामना व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो सर्वांना प्रेम माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना त्रिवार वंदन करतो भिक्षू आपल्या यानंद भंतींनासुद्धा मी परिवार वंदन करतो या ठिकाणी माता रमाई यांची जयंती साजरी करत असताना विशेषत प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागं महिला निश्चितपणे खंबीरपणे उभी असेल तरच निश्चितपणे संपूर्ण कुटुंबाचा विकास होतो हे आपल्या सर्वांना परिचित आहे परंतु या ठिकाणी एक महिला जर खरंच आपल्या पुरुषाच्या मागं उभा राहिली असेल तर एक व्यक्ती संपूर्ण देश नाही संपूर्ण विश्वामध्ये सुद्धा नाव करू शकतो आणि संपूर्ण आयुष्य असेल जोपर्यंत पृथ्वी असेल तोपर्यंत तो, तो व्यक्ती जिवंत राहू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई यांचा त्याग जो होता तर त्या, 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 त्या त्यागामुळेच बाबासाहेब निश्चितपणे घडलेले आहेत आणि बाबासाहेब घडले म्हणून आप आज आपण सर्वजण या ठिकाणी अतिशय आनंदाने सुखाने जीवन जगत आहेत त्यामुळं या माता रमाईच्या जयंतीनिमित्त मी फक्त त्यांना त्रिवार वंदन करतो आणि प्रत्येक कुटुंबामध्ये माता रमाईचा आदर्श घेऊन प्रत्येक आपण सुद्धा तेवढाच आदर दिला पाहिजे आणि महिलांनी सुद्धा